निवडणूक कर्तव्यावर असलेल्या सर्व शिक्षक बंधूंनो आणि भगिनींनो, सदर व्हिडिओ हा केवळ मतदान प्रशिक्षणासाठी बनविण्यात आलेला असून यामागे दुसरा कोणताही हेतू नाही. व्हिडिओमध्ये दाखविण्यात आलेल्या कार्यप्रक्रियेत व माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या निवडणूक कार्यप्रक्रियेत जर काही फरक आढळून येत असेल तर माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेल्या कार्यप्रक्रियेचेच आपण पालन करावे. नमस्कार मित्रांनो, आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये व्ही एम थ्री कसा भरायचा म्हणजेच मतदानाचा हिशोब जो आहे, नोंदविलेल्या मतदानाचा हिशोब तो बघितला कसा भरायचा. आता आपण या ठिकाणी दुसरं जे महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे जोडपत्र अकरा, मतदान केंद्राध्यक्षाची डायरी म्हणजेच प्रेसायडिंग ऑफिसरची डायरी, ती कशी भरायची आहे ती आपण बघणार आहोत. आ-, मागच्या व्हिडिओमध्ये जे आपण, अ, कच्ची माहिती जी आपल्याकडे होती डमी म-, मतदान केंद्राची, तीच माहिती या ठिकाणी आपण, अ, त्याचा वापर करून या ठिकाणी मतदान केंद्राध्यक्षाची डायरी आपण भरणार आहोत. सर्वात पहिला जो मुद्दा आहे तो या ठिकाणी आपण बघू शकता की प्रभाग क्रमांक आणि जागा क्रमांक. तर प्रभाग क्रमांक एक आणि जागा अ, ब, क आणि ड प्रत्येकाला कंस या ठिकाणी करायचा आहे. अशा प्रकारे एक पहिल्या कंसात अ, दुसऱ्या कंसात ब, तिसऱ्या कंसात क आणि चौथ्या कंस कंसात ड, कारण या ठिकाणी अ, ब, क, ड चार जागेसाठी मतदान होणार आहे, म्हणून या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला नोंद करायची आहे. जर या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन असेल तर या ठिकाणी दोन येईल, जर तीन असेल तर तीन या ठिकाणी येणार आहेत आणि त्या ठिकाणी जे काही जागा आहेत त्यांची जागाची या ठिकाणी नोंद आपण करायची आहे. जसा तुम्हाला त्या ठिकाणी, अ, प्रशिक्षणामध्ये किंवा तुम्हाला जे साहित्य प्राप्त झालेलं आहे त्याच्यावर स्पष्ट उल्लेख आहे, तुम्ही तुमच्या मतपत्रिकेतून सुद्धा ही गोष्ट पाहू शकता. मतदानाची तारीख तुमची जी असेल ती तुम्ही टाकायची आहे. या ठिकाणी मी कोणत्याही प्रकारची तारीख टाकत नाही, कारण ही डमी मतपत्रिका, अ, डमी जे काही, अ, केंद्राची डायरी आहे ती डायरी असल्यामुळे आपण या ठिकाणी कोणत्या प्रकारची दिनांक टाकत नाही. तुम्ही मात्र तुमचा जो, अ, मतदानाचा, अ, दिनांक आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. मतदान केंद्राचा क्रमांक, विविध चिन्ह जे आपल्याला मिळा-, मिळणार आहे ते, आणि आपण असे पाहू शकता प्रभाग क्रमांक एक आणि माझा बूथ क्रमांक दोन आहे, म्हणजेच काय तर केंद्र क-, क्रमांक जो आहे तो अशा प्रकारे मी भरणार आहे. आणि तुमच्याकडे विविध चिन्ह असेल तर त्या ठिकाणी तुम्ही विविध चिन्ह उमटू शकता. त्यानंतर आता इमारत जी आहे सरकारी इमारत आहे का, खाजगी इमारत आहे का, तात्पुरता मंडप आहे का, यापैकी कोणत्या ठिकाणी आहे ते लिहा. तर या ठिकाणी शक्यतो, अ, खाजगी इमारत नसते, सरकारी इमारत असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे. त्यानंतर पुढचं जे आहे किंवा या ठिकाणी तुम्ही सरळ लिहू शकता सरकारी इमारत, अशा प्रकारे आपल्याला नोंद करायची आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे स्थानिक भागातील मतदान अधिकाऱ्यांची नेमणूक केली असल्यास त्याची संख्या. तर या ठिकाणी शक्यतो निवडणूक आयोग कधीही स्थानिक, स्थानिक, अ, मतदान अधिकाऱ्याची नेमणूक करत नाही, त्यामुळे या ठिकाणी त्याचं आपण निरंक लिहायचं आहे. निरंक लिहा किंवा शून्य लिहा. त्यानंतर मूळ मतदान अधिकारी गैरहजर, अ, असल्यास त्याच्या जागी नेमणूक केलेल्या मतदान अधिकाऱ्याची नेमणूक आणि गैरहजेरीचं कारण. तर या ठिकाणी, अ, माझ्या मतदान केंद्रावर मी स्वतः प्रेसाइडिंग ऑफिसर असल्यामुळे, अ, दुसऱ्या कोणाची नेमणूक केली नाही, त्यामुळे या ठिकाणी मी निरंक लिहिणार आहे. जर तशी नेमणूक असेल त्याचं कारण त्याचं तुम्हाला लिहावं लागेल त्या ठिकाणी का कशामुळे त्या ठिकाणी त्याची नेमणूक केली त्याचं कारण लिहावं लागेल. आता सातवा मुद्दा आहे मतदान यंत्र वापरलेल्या नियंत्रण युनिटची संख्या म्हणजेच सी यूची संख्या तर एक आहे. त्यानंतर वापरलेल्या नियंत्रण युनिटांचे क्रमांक तर आपल्या या ठिकाणी माझा जो सी यूचा जो क्रमांक आहे तो आहे एम झिरो एक दोनशे पंचेचाळीस. तुम्ही तुमच्या सी यूचा क्रमांक जो तुम्ही लिहून ठेवलेला आहे किंवा तुम्ही सी यूच्या बॅक साईडचा सुद्धा नंबर पाहून या ठिकाणी लिहू शकता. वापरलेला मतदान युनिटांची संख्या म्हणजेच बी यूची संख्या, बॅलेट युनिटची संख्या तर ती आहे तीन. आता वापरण्यात वापरलेल्या मतदान युनिटांचे क्रमांक ते आहे पहिलं जे आहे त्याचा पहिला नंबर लिहिणार आहे मी सी शून्य दोन शून्य बेचाळीस. दुसरं जे वापरलेलं आहे त्याचा क्रमांक लिहिणार आहे एम ब्याऐंशी बेचाळीस. तिसरं जे आहे ते सी तेरा एकशे पंचेचाळीस. मला पुरवण्यात आलेल्या या बी यूचे क्रमांक आहेत. तुम्हाला जे बी यू पुरवण्यात आलेले आहेत त्यांची संख्या आणि या ठिकाणी त्यांचे क्रमांक लिहायचे आहेत. पुढचं सात अ पुरवण्यात आलेल्या कागदी मोहरांची संख्या म्हणजेच पेपर सील जे आहेत त्याची मला या ठिकाणी संख्या तीन पुरवण्यात आलेली आहे. त्यांचे या ठिकाणी पुरवण्यात आलेल्या कागदी मोहरांचे अनुक्रमांक शून्य शून्य एक ते शून्य शून्य तीन. उपयोगात आणलेल्या कागदी मोहरांची संख्या शून्य एक. उपयोगात आणलेल्या कागदी मोहरांचे अनुक्रमांक मी वापरलेला आहे एक नंबरचं म्हणून या ठिकाणी शून्य शून्य एक लिहिणार आहे, पुढे डॅश मारणार आहे. न वापरलेला व परत केलेला कागदी मोहरांची संख्या मी दोन परत केलेल्या आहेत म्हणून दोन लिहिणार आहे. पुरवलेल्या स्पेशल टॅगची म्हणजेच काय खुनचिठ्ठीची संख्या त्या ठिकाणी तीन पुरवण्यात आलेली होती. पुरवण्यात आलेल्या स्पेशल टॅगचे अनुक्रमांक शून्य शून्य एक ते शून्य शून्य तीन. उपयोगात आणलेल्या स्पेशल टॅगची संख्या मी एकच वापरलं, मी एक ठे या लिहिणार आहे. उपयोगात आणलेल्या स्पेशल टॅगचे अनुक्रमांक शून्य शून्य एक पुढे डॅश मारणार आहे कारण मी एकच वापरलं. जर या ठिकाणी तुमच्याकडून खराब झाला असेल तर या ठिकाणी तुम्ही जे जे वापरलं त्यांचे अनुक्रमांक तुम्हाला या ठिकाणी लिहावे लागतील. न वापरलेल्या व परत केलेल्या स्पेशल टॅगची संख्या मी दोन परत केलेत, एकच वापरलं तर त्या ठिकाणी मी दोन लिहिले आहे. त्यानंतर पुरवण्यात आलेल्या पट्टी सील म्हणजे A B C D G strip seal आहे ते मला सुद्धा तीन पुरवण्यात आलेले होते. पुरवण्यात आलेल्या पट्टी सीलचे अनुक्रमांक शून्य शून्य एक ते शून्य शून्य तीन. त्यानंतर उपयोगात आणलेल्या पट्टी सीलची संख्या तर या ठिकाणी आपण बघू शकता तर मी एकच वापरलेली आहे म्हणून मी एकच लिहिणार आहे. उपयोगात आलेल्या पट्टी सीलचा अनुक्रमांक एक नंबरचा वापरलं, मी दुसरं वापरलंच नाही म्हणून मी या ठिकाणी पुढे डॅश मारणार आहे. न वापरलेल्या व परत केलेल्या पट्टी सीलची संख्या दोन परत केल्या दोन लिहिणार आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे आठवा मुद्दा पान क्रमांक दोन वरचा, मतदान प्रतिनिधी संख्या आणि उशिरा पोहोचलेल्या मतदान प्रतिनिधी संख्या. तर माझ्या मतदान केंद्रावर एकूण जे काही प्रतिनिधी आलेले त्यांची संख्या दहा होती म्हणून मी या ठिकाणी दहा लिहिणार आहे. मतदान केंद्रावर मतदान प्रतिनिधी नेमलेल्या उमेदवारांची संख्या पाच उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवार आपले प्रतिनिधी नेमले होते म्हणून या ठिकाणी पाच संख्या मी लिहिलेली आहे. मतदान केंद्राला दिलेले एकूण मतदार, आपल्याला एकूण मतदार पुरवलेले आहे एक हजार बारा. त्यानंतर मतदान करण्यास परवानगी दिलेल्या मतदारांची संख्या ती सुद्धा या ठिकाणी आपण जे काही आहे हे वर लिहिलं होतं या ठिकाणी आपण ते एक हजार बारा या लिहिणार मतदान यादीतील चिन्हांकित केलेल्या प्रतीनुसार मतदान करण्यास परवानगी दिलेल्या मतदारांची संख्या ती आहे एक हजार बारा. त्यानंतर पुढचं जे आहे मतदान नोंदवही व्ही एम थ्रीनुसार प्रत्यक्ष मतदान केलेल्या मतदारांची संख्या. आता आपण बघू शकता की आपल्या जी काही मतदार यादी आहे त्यानुसार आपल्याला जे काही मतदार स्त्री आणि पुरुषांची संख्या आहे टोटल ती आहे एक हजार बारा आणि त्या ठिकाणी मतदान नोंदवही म्हणजे जी वही आपल्या अधिकारी क्रमांक दोन यांच्याकडे असते, मतदान समाप्तीनंतर त्या ठिकाणी एकूण किती मतदार झालेले आहेत तो आकडा आपल्याला टाकायचा आहे, तर तो माझा झालेला आहे आठशे साठ. त्यानंतर मतदान यंत्रानुसार म्हणजे सी यूमध्ये किती मतांची संख्या आहे, तर मी जेव्हा क्लोज बटन दाबलं तेव्हा सुद्धा त्याच्यामध्ये आठशे साठच आलेले आहेत. म्हणजे माझा मला एकूण मतदार जे होते माझ्या मतदार यादीनुसार ते होतं एक हजार बारा आणि झालेलं मतदान आहे आठशे साठ. वहीमध्ये सुद्धा आठशे साठ आणि सी यूमध्ये सुद्धा आठशे साठ झालेलं आहे. तर या ठिकाणी पहिला मतदान अधिकारी जो आहे त्याचं या ठिकाणी नाव, समजा आपण ए बी सी डी त्याचं नाव आहे, त्याची जी सी सिग्नेचर आहे आणि या ठिकाणी जो काही दिनांक आहे तो दिनांकसुद्धा या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे. मतदान अधिकारी क्रमांक दोन त्याचं या ठिकाणी सुद्धा नाव आणि त्याचं जे काही स्वाक्षरी असेल तर समजा आपण पी क्यू आर एस त्याचं नाव आहे, त्यांनी या ठिकाणी स्वाक्षरी वगैरे केलेली आहे आणि या ठिकाणी दिनांक जो आहे तो दिनांकसुद्धा त्याला टाकायला लावायचा आहे. अशा प्रकारे हे इथपर्यंत आपलं पूर्ण झालेलं आहे. आता ज्यांनी मतदान केले त्या मतदारांची संख्या स्त्री आणि पुरुष, तर स्त्रियांचं मतदान झालेलं आहे माझं चारशे आणि पुरु पुरुषांचं झालेलं आहे चारशे साठ, एकूण आठशे साठ. अशा प्रकारे हा जो आकडा आहे या ठिकाणी हा या ठिकाणी जुळलेला आहे. आव्हानित मते, कोणत्याही प्रकारचं आव्हानित मत या ठिकाणी झालेलं नव्हतं त्यामुळे निरंक असणार आहे. जर असं तुमच्याकडे कोणी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी असं लिहू शकता. आता परवानगी दिलेली संख्या निरंक, परवानगी न दिलेली संख्या निरंक. समजा कोणी आव्हान केलं असेल तर आव्हान के करताना त्या ठिकाणी जर ते आव्हान खोटं निघलं असेल तर या ठिकाणी आपण त्याला मतदान करण्यासाठी परवानगी दिली तर या ठिकाणी सम जर तुम्ही दोघांना परवानगी दिली तर दोन आकडा येईल, जर दिली नसेल तर शून्य येईल. आणि परवानगी न दिलेल्या संख्या म्हणजे जर त्याचा आरोप जो खरा निघाला तर आपण त्याला काय करणार आहोत, पोलिसांच्या हवाले करणार आहोत आणि त्या ठिकाणी मग त्याला आपण मतदान करण्यास नकार दिला म्हणून या ठिकाणी शून्य देऊ शकतो. परंतु तसंही या ठिकाणी काही झालेलं नाही, त्यामुळे माझा जो काही या ठिकाणी संख्या आहे ती निरंक असणार आहे. रक्कम फेडली त्या ठिकाणी निरंक, या सगळ्या बाबी निरंक असणार आहे. निवडणूक कार्य प्रमाणपत्र ई डी सी सादर करून आपल्यासोबत आलेले जे काही मतदान अधिकारी आहेत त्यांच्याकडे जर ई डी सी म्हणजे कर्तव्य प्रमाणपत्र जर त्यांच्याकडे असेल तर त्यांना या ठिकाणी तुम्ही मतदान करण्यासाठी जर परवानगी दिली असेल तर अशा मतदारांची संख्या तुम्हाला लिहायची आहे. जर तुमच्यासोबत ई डी सी सादर करून कोणी मतदान केलेलं असेल नसेल तर या ठिकाणी आपण निरंक लिहायचं आहे. सहकार्याच्या आधाराने मतदान केलेल्या मतदारांची संख्या, माझ्याकडं अंध अपंग दोन व्यक्ती अशा आल्या होत्या की ज्यांनी सोबत्याच्या मदतीने त्यांनी मतदान केलं म्हणून या ठिकाणी शून्य दोन लिहिलेलं आहे. जर तुमच्याकडे कोणी नसेल तर या ठिकाणी तुम्ही निरंक लिहू शकता. प्रदत्त मतांची संख्या ती सुद्धा या ठिकाणी माझी निरंक आहे.
मतदारांची संख्या ती सुद्धा निरंक आहे. आता या ठिकाणी वयाविषयी घोषणापत्र घेतली ते जर एखाद्या मतदाराचा आपल्याला वयाचा संशय आला असेल, अठरा वर्षापेक्षा कमी वाटत असेल तर आपण त्याचं घोषणापत्र भरून घेतो. जर असं कोणाचं प्रमाणपत्र तुम्ही भरून घेतलं असेल तर त्यांची संख्या तुम्हाला लिहायची आहे. मी तसा कोणताही उमेदवार कोणताही मतदार माझ्याकडे आला नसल्यामुळे मी या ठिकाणी निरंक लिहिलेला आहे. ज्या कोणी अशी प्रमाणपत्र किंवा घोषणापत्र देण्यास नकार दिला, समजा तुम्हाला संशय आला, एखादा व्यक्ती आहे किंवा एखादा मतदार आला, तो अठरा वर्षापेक्षा कमी आहे, तो स्त्री असो की पुरुष, पण त्या त्याला आपण जर म्हटलं की तुमचं मला संशय येतोय किंवा तुम्ही अठरा वर्षाचे वाटत नाही तर या ठिकाणी घोषणापत्र भरून द्या, पण जर त्यांनी नकार दिला असेल तर त्याची संख्या या ठिकाणी लिहायचं आहे. आता माझ्याकडे असा कोणताच मतदार न आल्यामुळे हे दोन्ही रकाने माझी निरंक असणार आहे. जर मतदान तहकूब करण्याची खरोखर गरज होती तर त्या तहकुबीचं कारण, जर मतदानमध्येच काही कारणास्तव थांबावं लागले तर या ठिकाणी स्पष्ट तुम्हाला कारण लिहायचं आहे. तर या ठिकाणी मी काही तसं काही झाले नसल्यामुळे माझं या ठिकाणी निरंक असणार आहे. जर तुमचं काही कारण असेल तर स्पष्ट कारण या ठिकाणी लिहायचं आहे. आता नोंदणी केलेल्या मत मतांची संख्या म्हणजेच दोन दर दोन तासाला जे काही मतदान आहे त्याची संख्या या ठिकाणी लिहायची आहे. तर मी आपण मगाशी बघितल्यामुळे बघितल्याप्रमाणे साडेसात ते च्या दरम्यान माझं एकूण जे काही मतदान आहे स्त्री पुरुष वीस अधिक चाळीस बरोबर साठ, त्यानंतर साडेनऊच्या साडे अकराच्या दोन दोन तासामध्ये पन्नास अधिक पन्नास बरोबर शंभर, त्यानंतर सत्तर अधिक सत्तर बरोबर एकशे चाळीस, हे साडे अकरा ते दीडच्या दरम्यान झालेलं आहे. त्यानंतर दीड ते साडेतीनच्या दरम्यान शंभर अधिक एकशे चाळीस बरोबर असे दोनशे चाळीस आणि सगळ्यात शेवटी म्हणजे साडेतीनपासून मतदान संपेपर्यंत एकशे साठ अधिक एकशे साठ बरोबर तीनशे वीस अशी एकूण जी टोटल आहे ती एकूण टोटल आपली जुळली पाहिजे. चारशे अधिक चारशे साठ बरोबर आठशे साठ अशा प्रकारे आपला आकडा जुळला पाहिजे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो मतदान करतेवेळी वाटलेल्या मतदार स्लिपांची संख्या. आता बघा या ठिकाणी थोडा गोंधळ होऊ शकतो. आपल्याला कदाचित असं वाटेल की मतदार स्लिप म्हणजे कोणत्या, जो या ठिकाणी मतदान अधिकारी क्रमांक दोन जो स्लिप मतदाराला देत असतो त्या स्लिपांची संख्या या ठिकाणी लिहायची आहे, ती आहे माझी आठशे साठ. या ठिकाणी गोंधळ काय होऊ शकतो की बऱ्याच जणांना असं वाटेल की साडेपाच वाजता जर कोणी रांगेत असतील तर रांगेत त्या ठिकाणी त्यांना आपल्याला साडेपाचच्या नंतर मतदान करण्याची परवानगी देण्यासाठी प्रेसाइडिंग ऑफिसर साडेपाचच्या नंतर त्यांना उलट क्रमाने ज्या चिठ्ठ्या देतात त्या चिठ्ठ्यांची या ठिकाणी संख्या जर विचार विचारली आहे का असं वाटण्याचं काही कारण नाही. तर या ठिकाणी तसं स्पष्ट उल्लेख असेल की साडेपाच नंतर रांगेत उभे असलेल्या मतदारांना दिलेल्या चिठ्ठ्यांची संख्या असं स्पष्ट कारण त्या ठिकाणी दिलेलं असेल, परंतु तसं नाही. तर या ठिकाणी मतदान करतेवेळी वाटलेल्या मतदार स्लिपांची संख्या आहे आठशे साठ, कारण आपण या ठिकाणी आपलं एकूण मतदान जे आहे आठशे साठ झालेलं आहे.
निवडणूक गुन्हा प्रकरणाची संख्या. आता या ठिकाणी मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या आत काही प्रचार करणे असं काही घडलं आहे का, तर माझ्याकडे काही घडलेलं नाही म्हणून मी निरंक लिहिणार आहे. त्यानंतर मतदारांची तोतेगिरी, जर कोणी तोतेगिरी केली असेल काही तर ते असेल तर त्यांची संख्या लिहा, नसेल तर निरंक लिहा. मतदान केंद्रावर नोटिसांची यादी वा इतर कागदपत्रे काढणे, खराब करणे, नष्ट करणे असं जर कोणी काही केलं असेल तर त्याचं त्या ठिकाणी लिहा. मतदारांना लाच देणे असे काही प्रकरण घडले असेल तर माझं या ठिकाणी तसं काही घडलेलं नाही. मतदारांना वा इतरांना भीती घालणे असं जर कोणी काही केलं असेल तर त्या ठिकाणी आपण लिहू शकता अथवा निरंक लिहा किंवा नाही पण लिहू शकता. मतदान केंद्र ताब्यात घेणे असं काही घडलं आहे तर ते लिहा, नाहीतर नसेल तर निरंक लिहा किंवा नाही लिहा. निरंक किंवा नाही आपण हा शब्द वापरू शकता. तर या ठिकाणी निवडणूक गुन्हा प्रकरण संख्या निरंक आपल्याला लिहायची आहे. मतदानास अडथळा आला तर या ठिकाणी मतदानामध्ये कुणी अडथळा आला, कोणत्या कारणामुळे अडथळा आला, दंगलीमुळे आला का तर नाही, हिंसाचार झाला का तर नाही, असं काही झालेलं नाही. नैसर्गिक आपत्ती आली असेल तर ते लिहा, नाही. मतदान केंद्र ताब्यात घेतलं असेल तर नाही. मतदान यंत्रात बिघाड झाला असेल तर या ठिकाणी होय म्हणावं लागेल, पण या ठिकाणी माझं तसं काही झालेलं नाही म्हणून नाही लिहिलं. इतर कारणे नाही किंवा आपण निरंकसुद्धा म्हणू शकता. कृपया वरील मुद्दे विस्तृतपणे द्यावायची आहेत, आपण या प्रकारे दिलेली आहेत. किंवा दंगल घडली नाही, आपण सरळ दंगल दंगल घडली नाही, हिंसाचार झाला नाही, नैसर्गिक आपत्ती आली नाही, मतदान केंद्र ताब्यात घेतले नाही, मतदान यंत्रात बिघाड झाला नाही, इतर कारणे कोणतीही इतर कारणे नाही, असं सुद्धा तुम्ही स्पष्ट लिहू शकता. मतदान केंद्रावर मतदान यंत्राकडून मतदान खराब झाले अशी काही घटना घडली आहे का, तर या ठिकाणी नाही. मतदान केंद्राध्यक्ष ताब्यातून अनधिकृतपणे बाहेर कोणी घेऊन गेलं का मतदान यंत्र आपलं सी यू, तर नाही, माझ्या केंद्रावर असं काही घडलेलं नाही. अपघाती व जाणीवपूर्वक हरवले वा नष्ट केले का, माझ्या केंद्रावर असं काही झालेलं नाही. बिघडले वा हस्तक्षेप केला तर नाही. अशा प्रकारे या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. कृपया विस्तृतपणे आपण सांगा सांगू शकता. तर या ठिकाणी हेच वाक्य आपण जर झालं असेल तर पूर्ण वाक्यात सुद्धा लिहू शकता किंवा या ठिकाणी नाही लिहिलं तरी आपण नाही असा शब्द वापरला तरी चालतो. गंभीर तक्रार जर उमेदवार प्रतिनिधी केले असल्यास तर अशी कशी अशी तक्रार केली नाही, अशी तक्रार केलेली नाही. कायदा व सुव्यवस्था भंग करणाऱ्या प्रकरणाची संख्या, माझ्याकडे तसं कोणीही केलं नाही त्यामुळे मी निरंक लिहिणार आहे. मतदान केंद्रावरील चुका आणि अनियमितपणा घडल्यास नाही, कुठलीही चूक झाली नाही, घडली नाही असं आपण लिहू शकतो. मतदान आरंभ होण्याआधी, मतदान चालू असताना गरज पडल्यास जेव्हा नवे मतदान यंत्र म्हणजेच काय मतदान यंत्रामध्ये बिघाड झाला असेल आणि आपण मागवून दुसरं यंत्र जर घेतलं असेल तर या ठिकाणी, तर जर तसं असेल तर मग या ठिकाणी आपण घोषणापत्र केलं होतं का, तर या ठिकाणी आपण जर तसं केलं असेल तर या ठिकाणी घोषणापत्र केले आहे, पण या ठिकाणी न मागून यंत्र घ्यायचं काम पडलं नाही म्हणून या ठिकाणी स्पष्ट लिहायचं मतदान यंत्र बदलले नाही नाही किंवा मागावून नवीन यंत्र घेतले नाही असं स्पष्ट लिहू शकतो. म्हणजेच काय, या ठिकाणी आपण मतदान नंतर वापरलेलं नाही किंवा दुसरं मतदान यंत्र आपल्याला घ्यायचं काम पडले नाही. जे मतदान यंत्र सी यू बी आपल्याला पुरवले त्याच्यावर त्या त्यावरच आपली निवडणूक पार पडलेली आहे, म्हणून आपण या ठिकाणी असं लिहू शकता. या ठिकाणी स्थळ जो आहे तो प फ ब ड, दिनांक आपण टाकायचा आहे, तो दिनांक तुमचा असणार आहे तो या ठिकाणी आपण टाकणार आहोत. मतदान केंद्राची स्वाक्षरी या ठिकाणी आपण करणार आहोत. प्रभाग क्रमांक एक आणि आपला बूथ क्रमांक दोन आहे, म्हणून या ठिकाणी आपण विविध चिन्ह मारून सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारे आपण करू शकतो. या ठिकाणी प्रेसाइडिंग ऑफिसरनं आपली ए बी सी डी हे जे काही आहे त्याचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे आणि वर स्वाक्षरी करायची आहेत. अशा प्रकारे आपण ह्या तीन प्रतीमध्ये मतदान केंद्राची डायरी आपल्याला भरावायची आहे. तशा तुम्हाला सूचना प्रशिक्षणामध्ये दिल्या असतील तर अशा प्रकारच्या सूचनेनुसार आपण मतदानात मतदान केंद्राची डायरी भरायची आहेत. आशा करतो की आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित समजलं असेल. जर आणखी काय अडचण आली तर या ठिकाणी पुस्तकामध्ये सुद्धा काही सूचना दिल्या आहेत, त्याचा सुद्धा आपण वापर करू शकता. नमस्कार.